भारतीय रेल्वे गाड्या लवकरच होणार सुपरफास्ट. तुम्ही नवीन असाल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि नवीन अपडेटसाठी माझ्या सबस्क्राईब करा. हाय स्पीड वाहतूक व्यवस्था हाताळण्यास सक्षम railway पायाभूत सुविधा उपलब्ध करण्यासाठी जुने रूळ बदलण्यावर भर दिला आहे. भारतीय रेल्वेने 2030पर्यंत नवीन railway मार्ग तसेच अस्तित्वात असलेल्या railway मार्गांना अद्ययावत करण्याचे उद्दिष्ट निश्चित केले आहे. जुन्या railway मार्गाचे अद्ययावत करून railway गाड्या अधिक वेगवान करण्याचे धोरण आखले आहेत. त्याची अंमलबजावणीही सुरू झाली असून railway रूळ अधिकपेक्षा अधिक वजनाचे वापरले जात आहे. भारतात railway वेग किती असतो? भारतात सध्या वंदे भारत एक्सप्रेस सर्वाधिक गती असलेली गाडी म्हणून ओळखली आहे. ही गाडी 180 किलोमीटर प्रति तास धावू शकेल अशी आहे. मात्र ही गाडी सध्या 130 किलोमीटर प्रति तास एवढ्या गतीने काही भागात धावत आहे. गतिमान एक्सप्रेस 160 किलोमीटर प्रति तास, शताब्दी एक्सप्रेस 150 किलोमीटर प्रति तास, मुंबई सेंट्रल नवी दिल्ली तेजस एक्सप्रेस 130 किलोमीटर प्रति तास धावू शकते. परंतु या सर्व गाड्यांची सरासरी गती 80-90 किलोमीटर प्रति तास आहे. पूर्ण वेगाने railway गाड्या का धावू शकत नाही? रेल्वेच्या वेगवान वाहतुकीसाठी रूळ अविभाज्य घटक मानला जातो. तो अधिक मजबूत असल्याशिवाय railway गाडी सुरक्षित आणि वेगाने धावू शकत नाही. आपल्याकडे वेगाने धावणाऱ्या railway गाड्या उपलब्ध आहेत. मात्र ज्या मार्गावरून गाड्या चालवण्याच्या आहेत ते रूळ पूर्ण सक्षमतेने नाहीत. त्यासोबत सीलिंग यंत्रणा अत्याधुनिक आणि railway पूल बळकट असणे आवश्यक असते. शिवाय railway रुळावर लोकवस्ती असायला नको. या सर्व घटकांचा अभाव असल्याने पूर्ण क्षमतेने railway गाड्या धावू शकत नाहीत. railway गाड्यांची गती वाढवणे आवश्यक आहे का? मानवाचे जीवन अधिक गतिमान झाले आहे. देशाची आर्थिक प्रगती करण्यासाठी वेगवान दळणवळणाचे साधन असे गरजेचे आहे. दोन शहरामधील अंतर कमीत कमी वेळात पूर्ण करण्यासाठी रेल्वेचा प्रवास कमी होतो. अप्रत्यक्षपणे देशाच्या प्रगतीत हातभार लागत असतो. तसेच railway अधिक गतीने धावू लागल्यास मालवाहतूक अधिक वेगाने होणार आहे, ज्यामुळे आर्थिक चक्राला गती प्राप्त होणार आहे. तुम्ही नवीन असाल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि हा व्हिडिओ पाहण्यासाठी तुमचे धन्यवाद.